महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या पाचव्या दिवसाचं सकाळचं सत्र चालू होत आहे. या प्रसंगी उपस्थित सर्व पैलवान, वस्ताद, कुस्तीगीर, मार्गदर्शक व पालक यांचं आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
कुस्तीचा प्रारंभ होतोय. 70 किलो माती विभाग क्वार्टर फायनलसाठी दीपक देवकर नाशिक लाल पट्टीमध्ये विरुद्ध तुशांत देशमुख सोलापूर निळ्या पट्टीमध्ये कुस्तीची सुरुवात.
सौरभ शिंदे, सौरभ शिंदे पैलवान सौरभ शिंदे आलेला आहे का?
दुसरी सेमीफायनल पैलवान तयार राहा.
चालू कुस्तीनंतर कुलदीप पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
आणि तांत्रिक गुण अधिक्यावरती
लक्ष्मण जाधव धाराशिव
पुढची
साताप्पा हिरगोडे कोल्हापूर विजयी.
निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
कुस्ती लावण्यासाठी मी महानगरपालिकेचे सर्व स्वच्छताकर्मी व त्यांचे सॅनिटरी इन्स्पेक्टर भालेराव साहेब यांना विनंती करतो की त्यांनी पुढची कुस्ती लावण्यासाठी यायचे.
दीपक पवार, विपुल थोरात,
पुढची कुस्ती लावण्यासाठी महानगरपालिकेचे सर्व स्वच्छताकर्मी यांना विनंती करतो, ज्यांच्यामुळे आपण या ठिकाणी स्वच्छता अनुभवतोय अशा महानगरपालिकेच्या.
सौरभ पाटील कोल्हापूर रेड काशूमध्ये पुढील कुस्ती. ऋषिकेश पवार सोलापूर ब्ल्यू काशू पुढची लढत 70 किलो.
अहिल्यानगर महानगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी मित्र यांच्या आगमन होत.
हॅलो हॅलो हॅलो, स्वच्छताकर्मी आहेत अहमदनगर अहिल्यानगर महानगरपालिकेचे, ज्यांच्यामुळे आज आपण इथे स्वच्छता अनुभवतोय, अशा सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या हस्ते आपण कुस्तीला प्रारंभ करत आहोत.
चालू कुस्तीनंतर कुलदीप पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. लक्ष्मण जाधव धाराशिव निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
रोहन पवार सोलापूर जिल्हा लाल पट्टी में तयार राहायचा चालू कुस्तीनंतर.
वॉर्मअप करायला चालू करा. 70 किलो माती विभाग माती आकडा क्रमांक 2 वरती क्वार्टर फायनलच्या लढती चालू आहेत.
सुदर्शन पाटील कोल्हापूर जिल्हा.
Hello hello.
Ahilyanagar महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी, अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त व अहिल्यानगर महानगरपालिकेचे सर्व स्वच्छता कर्मचारी यांचे आयोजक
संपलेल्या कुस्तीमध्ये तुशांत देशमुख सोलापूर निळेपट्टी विजय.
या सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांचे आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक आभार.
कुलदीप पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये, लक्ष्मण जाधव धाराशिव निळ्या पट्टीमध्ये.
मी सर्वांना विनंती करतो की आपण आपल्या ठिकाणी जाऊन स्थानापन्न व्हायचंय किंवा कामाला लागायचंय. भालेराव साहेब मला भेटा, मला भेटा भालेराव साहेब, ये इकडे.
70 किलो माती विभाग क्वार्टर फायनलसाठी लढत माती आखाडा क्रमांक 2 वरती कुलदीप पाटील कोल्हापूर लाल पट्टी विरुद्ध लक्ष्मण जाधव धाराशिव निळ्या पट्टीमध्ये.
गेल्या
एक प्रेक्षणीय लढत आहे.
15 दिवसापासून महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी यांनी आपल्याला या ठिकाणी सहकार्य केलं आणि सदर स्पर्धेदरम्यान देखील स्वच्छतेचे काम अतिशय चोखपणे राबवले, त्याबद्दल आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. आपल्याला विनंती आहे आपण आपल्या आपल्या कामाच्या ठिकाणी जायचंय. महाराष्ट्र केसरी पहलवान बापूसाहेब लोखंडे यांनी सकाळच्या सत्रात उपस्थिती दाखवली.
शेखर यादव.
एक प्रेक्षणीय लढत माती आखाडा क्रमांक 2 वरती चालू आहे. 70 किलो माती विभाग क्वार्टर फायनल.
दुसऱ्या सेमीफायनलचे पैलवान तयार 97 किलो माती.
फोटोग्राफर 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 एक फोटो घ्या सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांचा. व्यासपीठावर ते संतोष भुजबळ सर यांच्या समवेत फोटो घेऊ इच्छितात. संतोष भुजबळ सर,
चालू कुस्तीनंतर
सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांसोबत एक फोटो घ्या.
हर्षद फडतरे पुणे जिल्हा लालपट्टीमध्ये तयार व्हायचा आहे विरुद्ध सोहिल शेख अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. वॉर्मअप करा पैलवान. हर्षद फडतरे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये, सोहिल शेख अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
शेख पलवान बीड लाल पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे वर्सेस निखिल कदम पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.